नमस्कार, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की अखेर किती तारखेपर्यंत म्हणजे अंदाजित केव्हापर्यंत 2100 रुपये हे लाडक्या ताईंच्या आणि लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पडू शकतात आणि 2100 रुपये हे प्रत्येक महिलांनाच भेटणार आहेत का, त्याच्यातून किती वगळण्यात येणार आहेत. कारण की आता सध्या तरी 2.5 कोटीच्या समोर महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तरी आता भविष्यामध्ये पूर्ण आता जेवढ्या महिलांनी लाभ घेतलेला आहे तेवढ्या महिलांना भेटणारच असं नाही, त्याच्यातून बऱ्याच महिलांची वगळणूक केल्या जाणार आहेत असे याची शक्यता नाकारता येत नाहीत. कारण की मुख्यमंत्री महोदय साहेबांनी सांगितलं की राज्याची आर्थिक स्थिती याचा अहवाल बघून आम्ही आता पुढील पावलं उचलणार आहोत. म्हणजे आता राज्याचा आर्थिक स्थितीचा अहवाल ते बघणार आहेत आणि आता सध्या महाराष्ट्रावरती हे अमाप कर्ज झालेले आहेत आणि त्यामध्ये अशा योजना राबवणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. तर होऊ काय शकतं की आता जेवढ्या सर्व लाडक्या ताईंना लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ भेटत आहेत तर त्याच्यामध्ये आणखीन ते काही निकष टाकतील. याच्या अगोदरसुद्धा त्यांनी टाकलं होतं की चारचाकी वाहन नाही पाहिजेत, त्या स्त्रीचा पती सरकारी नोकरीमध्ये वगैरे नाही पाहिजेत, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही पाहिजेत, अशा अनेक अटी याच्या अगोदरसुद्धा त्यांनी टाकलेल्या होत्या. पण त्या अटींना पार करूनसुद्धा बऱ्याच महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर आता काय होणार आहे की 2100 रुपयाचा हप्ता त्यांनी सुरू केला आणि समजा त्यांना जेव्हा टाकायचा आहे तर आता परत कटाक्षपणे ही कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. कारण की सर्वच महिलांचा याच्यामध्ये समावेश केला जाऊ शकत नाहीत. 45,000 कोटी, 46,000 कोटी अशा प्रमाणात त्याच्यावरती निधी खर्च करावा लागतो आणि एकाच योजनेला बघून सरकारचं भागत नाही तर बाकीचं सर्वसुद्धा कामे असतात. तर आता खरोखरच ज्या महिलांना या योजनेची गरज आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहेत. म्हणजे अजून त्यांनी असं सांगितलं नाही मुख्यमंत्री महोदय साहेबांनी की आता आम्ही लगेच काही महिलांची वगळणूक करणार आहोत, म्हणजे त्यांना बाद करणार आहोत. पण त्यांच्या बोलण्यावरून असं स्पष्ट होतं की मुख्यमंत्री महोदय साहेब काय म्हणाले की राज्याचा आर्थिक स्थिती बघून आम्ही पुढील पावले उचलणार आहोत. तर याच्यावरून हेच कळतं की आता जेवढ्या महिलांना या योजनेचा लाभ भेटत आहेत, साधारणतः 2.5 कोटी जवळजवळ महिलांना या योजनेचा लाभ भेटत आहेत, तर या सर्व महिलांना या योजनेचा लाभ भेटणार नाहीत. खरोखरच ज्या महिलांना या योजनेची गरज आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ भेटेल. आणि आता परत कागदपत्राची ते एकदम बारकाईने कटाक्षपणे हे पाहणी करतील की खरोखरच कोणत्या महिलांचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहेत, त्या महिलांचा पती सरकारी नोकरीमध्ये आहेत का, घरी चारचाकी वाहन आहेत का, याच्यासारखे जे निकष आहेत, एका कुटुंबातील 2 महिला लाडके बहीण योजनेचा लाभ घेत आहेत का, जर एका कुटुंबातील 2 महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर याच्यावरती सुद्धा ते आक्षेप घेणार आहेत. म्हणजे सरळ सरळ सांगायचं झालं तर आता सरकार इथून पुढे म्हणजे योजना बंद करायची असं ते म्हणाले नाहीत, पण या योजनेमध्ये नवीन अटी शर्ती टाकायच्या आणि खरोखरच गरजवंत लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना या योजनेची खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंतच निधी पोचवायचा आणि ज्या ताईंना बहिणींना या योजनेची गरज नाहीत म्हणजे त्यांची घरची परिस्थिती ही चांगल्या प्रकारे आहेत आणि त्यांनी खोटे कागदपत्र देऊन या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना बाद करण्यात येईल अशी याची सुद्धा शक्यता ही नाकारता येत नाहीत. कारण की राज्याची आर्थिक स्थितीचा अहवाल बघून, राज्याची आर्थिक स्थितीची पाहणी बघून मुख्यमंत्री साहेब म्हणतात की आम्ही पुढील पावले उचलणार आहोत. मग त्यांनी तेव्हाच म्हटलं असतं की आता सरसकट आम्ही 2.5 कोटी महिलांना जवळजवळ या योजनेचा लाभ दिलेला आहे, तर त्या सर्व महिलांना इथून पुढे लाभ सुरूच राहणार आहेत असं मुख्यमंत्री महोदय साहेब म्हणाले नाहीत, तर ते म्हणाले आम्ही राज्याच्या आर्थिक स्थितीचा अहवाल बघून पुढील पावले उचलणार आहोत. आता हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यावरतीच घेतला जाईल की लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात काय करायचं आहे. म्हणजे आता सरसकट जेवढ्या लाडक्या बहिणींना अगोदर हे पैसे दिलेले आहेत त्यांना सरसकट पुढे द्यायचे की खरंच गरजवंत महिलांनाच पैसे द्यायचे. मला तर वाटतं की ज्या महिलांना, ज्या लाडक्या ताईंना, ज्या लाडक्या बहिणींना या योजनेची खरंच अत्यंत गरज आहेत, खरोखरच काही महिलांची परिस्थिती ही फार खालावलेली असते, त्यांना झेपणारा खर्च नसतो, तर त्या महिलांना याची गरज आहे तर त्यांना याचा लाभ निश्चित भेटावा. आणि ज्या महिलांना याची गरज नाहीत, ज्यांची घरची परिस्थिती योग्य आहे, ठीक आहे, तर त्या महिला बाद झाल्या तरी चालतील, पण खरोखरच ज्या गरजवंत महिला आहेत त्यांना या योजनेतून म्हणजे वंचित राहायला कामा नाहीत. तरी तुम्हाला काय वाटतं की योजना किती दिवसापर्यंत अखेर चालेल आणि या योजनेमध्ये आता नवीन अटी शर्ती येणार आहेत का? म्हणजे सर्व सरसकट जेवढ्या ताईंना आतापर्यंत योजनेचा लाभ भेटत होता इथून पुढे तो भेटेल का नाहीत हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहेत. आणि याच्या अगोदर 5 हप्ते हे येऊन पडलेले आहेत, 7,500 रुपये कोणत्या कोणत्या लाडक्या ताईंना, कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही लिहा. काही ताईंना 1 हप्ता आला आहे, काहींना 2, काहींना 3, सरसकट 5 हप्तेसुद्धा सर्व ताईंना आलेले नाहीत. तर मागे त्यांनी सर्किटने नियम लावलेला होता, तो नियमसुद्धा असाच होता की एकाच वेळीस एक महिला अनेक योजनांचा लाभ घेत आहेत का, जसे की निराधार योजना, विधवा योजना वगैरे या सर्व योजना. म्हणजे एकाच वेळेस अनेक योजनांचा एकच महिला लाभ घेत असेल तर सरकारच्या तिजोरीवरती आर्थिक बोजा पडतो. म्हणजे आता बघा, वयोवृद्ध पेन्शनसाठी वय काय आहे, 65 वर्षाच्या समोर व्यक्ती वयोवृद्ध पेन्शनसाठी अर्ज करू शकतो. आणि लाडकी बहीण योजना या योजनेचा वय काय ठेवलेलं होतं त्यांनी की अगोदर 60 वर्ष ठेवलं होतं, नंतर 64 केलं. म्हणजे एखादी अशी महिला असू शकते की ती लाडकी बहीण योजनेचा सुद्धा फायदा घेत आहेत आणि वयोवृद्ध योजनेचा सुद्धा फायदा घेत आहेत. तर असे फॉर्म हे रद्द झालेले आहेत किंवा इथून पुढे सुद्धा होणार आहेत. आता सरसकट महिलांना या योजनेचा लाभ भेटेलच असं सांगता येत नाही, पण याच्यातून 2.5 कोटी महिलातून बऱ्याच महिला ह्या वगळण्यात येईल याची सुद्धा शक्यता ही नाकारता येत नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं? आता बघा, शेतकरी कर्जमाफी करणं आहे सरसकट 3 लाखापर्यंत, अशा भरपूर योजना आहेत जे समजा वचननाम्यामध्ये सरकारने मुख्यमंत्री महोदय साहेबांनी दिलेले होते, तर ते सर्व कामे त्यांना बघणे आहेत. तरी तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना या योजनेवरती काही परिणाम होणार का? मला तरी वाटतं सरसकट आता जेवढ्या ताईंना आतापर्यंत लाभ भेटत आलेला आहेत तेवढ्या ताईंना भेटणार नाहीत. आर्थिक स्थिती बघता याच्यामध्ये काही नवीन नियम येणार, ज्या महिलांना खरोखरच याची गरज आहे त्या महिलांना भेटणार आणि ज्या महिलांना याची गरज नाहीत त्यांच्या कागदपत्र तपासून असं ओळखण्यात आलं की या म्हणजे यांना गरज नसताना सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत, तर तशा महिला ह्या वगळण्यात येणार, वगळल्या जाऊ शकतात असं मला म्हणायचं आहे. तुम्हाला काय वाटतं या योजनाबद्दल? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.